एकदम मजबूत. केवढ्या वग्या आहेत त्या. ह्या बघा बाकीच्या सगळ्या ह्याच्यात आहेत. हा बघा केवढा आहे तू. वरची वरची काढतोय आणि वरती आता जाणार, वरच्या सगळ्या काढत जाणार. वरपर्यंत लावलेल्या आहेत. आणि हे बघा ह्याच्यात पण आहेत भरपूर भरपूर, म्हणजे 4 ते 5 आहेत. 25 ते 30 खेकडे तरी हमखास गावले. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खेकडे पकडायचे होते, भरपूर दिवस विचार होता, पण पाऊस भरपूर पडला. आज जरा थोडा थांबला आहे. तर आज आलोय नदीवरती कोयनी घेऊन प्लॅस्टिकच्या खेकडे पकडायला. तर माझ्यासोबत इकडे निशांत आहे आणि खाली कुणाल आला आहे. हा बघा इथे कोण लावतोय आणि बाकीच्या कोयनी ह्या पिशवीमध्ये आणल्या आहेत. तर आज आत्ता संध्याकाळचे 6 वाजायला आले. तर मित्रांनो तुम्हाला कोयनी दाखवतो कशा प्लॅस्टिकच्या बनवलेल्या आहेत त्या. तर हे बघा ह्या भरण्यांच्या कोयनी आहेत बारक्या बारक्या, आणि चार चार काहीतरी ह्या अशा भरण्यांच्या मोठ्या भरण्यांच्या बनवलेल्या आहेत. हे बघा मोठ्यावाल्या, बाकीच्या त्या छोट्या आहेत भरणींच्या बनवलेल्या. तर एकूण 17-18 काहीतरी कोयनी आणलेल्या आहेत त्यातल्या. तर आता लावतोय तिकडे कुणाल आणि निशांत. तर अजून खाली पण जायचंय त्या साईडला, खालच्या साईडला. इथं 2 लावून झाले आहेत, इथे एक लावलेली आहे आणि वरच्या साईडला एक. तर आता खालच्या साईडला चाललोय, अजून खूप लावायचे आहेत. आणि आता मोठ्या मोठ्या आणलेले आहेत इथे लावायला कोयनी. हे बघा मोठ्या मोठ्या घेऊन आलोय, तिथे एक लावतोय आणि वर एक लावलेली आहे वरच्या साईडला. आणि ह्या पण आता इथे लावून टाकूया. पण काय झालंय, पाणी खूप आलंय, पाणी आता पर्याला भरपूर आहे. वाहून गेले ना तर वांदे होतील, कारण पाऊस पडला ना रात्री तर 100% वाहून जातील असं कुणाल म्हणतोय, आणि जातीलच खरोखर, कारण पाणीच भरपूर आहे. तर व्हिडिओ करायचा म्हणून लावतोय. तर ह्यातल्या भरण्या आणलेल्या आहेत, 6 भरण्या आणलेल्या आहेत. तर त्यांच्या पण कोयनी बनवायच्या, तर त्याचा पण व्हिडिओ येईल पुढे बनवताना. तर आता पटापट कोयनी लावून घेतो. हात लावलेली आहे आणि वरती दगडी ठेवलेली आहे वाहू नये म्हणून. आणि पाण्याचा आवाज भरपूर येत असेल, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा कमी येत असेल. आणि ह्या दोन पण खाली इकडे लावून घेतो, निशांच्या एक हातात आहे आणि कुणालच्या एक. तर त्या पण इथे लावून घेतो. मी तर लावत नाही आहे, हे दोघे लावताय. आणि पाणी बघा किती आहे. तर रात्री पाऊस बेकार पडला आणि आता पडला ना तर वांदेच होतील. आज रात्री पडला तर मग कुर्ल्या खेकडे भेटताना मुश्किल आहे.
तर आता इथे कोण लावतोय तर आता कुणाल सांगेल तसं, कारण कुणाला माहिती आहे कुठे कुठे कोयनी लावायच्या. तर आता इथे एक लावतोय, कारण पाणी कमी पाहिजे, अशा ठिकाणी खेकडे जास्त येतात. तर इथे पाणी कमी आहे, त्या साईडला बघा जास्त आहे, पण इकडे कमी येतोय थोडंसंच. तर आता इथे लावून घेतो. हे बघा एक छोटी लावतोय तिथे आणि एक मोठी आहे. हे ही कुठे लावायची कुणाल? हा तर ही वरती लावायची म्हणतो वरच्या साईडला, तर तिकडे एक वरती लावू. तर आता इथे एक लावतोय मोठी, ती बघा. तर कशी अशी अडचणीच्या जागी लावायची जिथं पाणी पण कमी असेल आणि जास्त दगड वगैरे असेल, तिथे खेकडेनी जास्त असतात. तर तसेच असे कोपऱ्यात वगैरे लावायची, म्हणजे आता इथेच कसे ठेवलेलं आहे कोपऱ्यात. तर आता ह्या पण पटापट लावून घेतो. आता जास्त तर झाल्यात 10 एक लावून, अजून थोड्या आहेत, तर आता त्या पण लावून घेतो. आणि खरी मजा तर नंतरच्या व्हिडिओत येईल, म्हणजे उद्या सकाळच्या. तर उद्या सकाळी येऊ. आता ह्या कोयनी लावून जाणार आणि डायरेक्ट सकाळी येणार. तर मित्रांनो आता मी वरती आलोय, कारण घरून फोन आलाय, घरी जायचंय. तर हे बाकीच्या कोयनी लावतील आणि मी आता 6:11 झाले, तर 6:15 झाले, तर थोडं बाहेर जायचंय. तर आता मी घरी जातो आणि हे कोयनी लावतील. तर आत्ता डायरेक्ट सकाळी भेटू. तर एक कोईन दाखवतो तुम्हाला कुठे लावतोय. तर हे कुठे लावतोय काय रे? तरी मित्रांनो हे बघा तिथे कोपऱ्यात खाली लावतोय त्या साईडला. थांबा ह्या साईडून दाखवतो. हे बघा ह्या साईडला कोपऱ्यात लावतोय तिकडे त्या कोपऱ्यात. तर ती तिथे लावून घेतोय आणि बाकीच्या पण वरती लावेल. खाली लावलेल्या आहेत थोड्या, बाकीच्या इकडे वरती लावेल. तर आता मी तर घरी जातोय, तर डायरेक्ट सकाळी भेटू. तर ह्याच्यानंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. किती खेकडे गावतात ते तुम्हाला नंतर थोड्या वेळानंच समजेल, कारण व्हिडिओ एकच बनवणार आहे. तर चला सकाळी भेटू, बाय. तर मित्रांनो सकाळ झाले आणि सकाळचे वाजले 6. तर बरोबर 12 तासाने आम्ही पुन्हा नदीवरती आलोय कालच्या ठिकाणी, जिथे लावायला सुरुवात केली होती काल, तर तिथे आलोय. आणि माझ्यासोबत कुणाल आलाय, निशांत उठला नव्हता, तर तो येईल थोड्या वेळाने. तर आता कोयनी काढायला घेतोय. ते बघा तिथे कुणाल काढतोय आता कोय. आणि इथे एक लावलेली आहे ते, हा ती काढलं नाही तिथे, थांबा त्याच्यात बघूया आहे काय.
हे बघा कुर्ल्या आहेत आतमध्ये, दिसते काय दाखवतो ते एक मिनिट. हे बघा आतमध्ये आहेत, दाखवतो तुम्हाला काढून. आणि त्याच्यामध्ये होय त्याच्यामध्ये पण आहे, दाखव रे. हे बघा ह्याच्यामध्ये पण आहे, हे बघा हे बघा. तर ते एकत्र सगळे करून दाखवतो सगळ्या कोयनी काढल्यावर. चला आता खाली जाऊया. हा बाकी ठेवूया की इथे घेऊन जाऊया ना, हे पण पिशवीत नेऊन घेऊन जाय,
नाही नाही, त्या पोटी तिथे करूया.
पिशवीत भरूया ह्यामध्ये.
जाऊन येतो एकदा.
ह्या छोट्या गोळीनीतच भरपूर गावले, किती 6-7 गावले आहेत ना, 6-7 गावले आहेत. छत्री इथंच राहील, छत्री पण घेऊन आलो आहे. पाऊस आला होता सकाळीच, रातभर पाऊस जास्त काही पडला नाही आहे, नशीब बरं झालं. खालच्या साईडला आलोय आणि इथली पण आता कोण काढतोय. खाली अजून 2 ते 3 आहेत कोयनी. अरे कुणाल ती बघ कोयन ती वरती आले, ती बघा मित्रांनो वरती कोयन आले पाण्याच्या. आणि इथे एक आहे, त्याच्यामध्ये फक्त 2च गावलेत वाटतं. हे बघा
मला वाटतं इथे काढलेले आहेत तुझा
ह्याच्यात 2च आहेत.
तिथे तुझं इथे
तर इथे ठेवतो, असून दे इथे, इथे ह्या ठेवतो. ह्या पिशवीत एक आहे, पिशवीत 2 कोयनी आहे आणि ही एक. तर आता खाली जातो खालच्या काढायला. इथे काल लावलेली होती छोटी कोयन, तर त्याच्यामध्ये पण आहेत, 2 आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. आणि त्या पण हे बघा. आणि हे खालचा नजारा. आता खालच्या पण काढून झाल्या आहे आणि आता इकडची वरची काढतोय आणि वरती आता जाणार, वरच्या सगळ्या काढत जाणार, वरपर्यंत लावलेल्या आहेत. आणि हे बघा ह्याच्यात पण आहेत भरपूर भरपूर, म्हणजे 4 ते 5 आहेत आणि तिथे ठेवलेले आहेत बाकीच्या. तर ही पण ठेवून येतो तिथे, तू हो मी येतो. तर ही पण इथं ठेवतो. हे बघा हे पिशवीत नाही तर भरून घेऊया, पिशवीत भरून घेतो. आईशपथ एक एक पडायचे आणि वाहत जायच्यात खाली. मित्रांनो आता इथली कोण काढतोय.
आणि उजेड पण चांगला झालाय, म्हणजे सूर्य आलाय आता. तर येताना कालोख होता पण आता चांगलं उजळलंय. ती बघा, ती पण कोण काढलं नाही. तर ह्याच्यात 3च गावल्या. आणि काय झालंय, अजून सुरुवात नाही झाली चांगले खेकडे भेटायला. तर एक पूर गेला पाहिजे येऊन, आणि पाणी कमी पाहिजे थोडं. पाणी आता पण तसं थोडंच आहे, जास्त एवढं नाही आहे, पण एक पूर गेला पाहिजे. तर आता जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान चांगले गावतात, जुलैच्या दरम्यान.
कोण घेऊन
तर आता वरच्या साईडला जातो. तर मित्रांनो, ही सहावी कोण काढतोय आता. 5 काढलेले आहेत आतमध्ये आणि सहावी कोण काढतोय कोपऱ्यातली, छोटी लावलेली होती. आणि हा दाखव.
भेटलेले आहे.
आणि त्याच्या मित्रांनो खेकडे नाही गावलेत, पण चिंगल्या गावलेत भरपूर. दाखवते इकडे, ही बघा, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. खेकडे नाही, चिंगल्या आहेत. ही बघा, मोठी मोठी आहेत रे, मोठी मोठी गावले. हे बघा केवढी आहेत ती, मोठी मोठी आहेत. खेकडे नाही गावले पण चिंगले गावली. मगाशी म्हटलं ना तुझा अजून सुरू खेकडे यायला जरा वेळ आहे थोडासा, म्हणजे महिनाभरान चांगले येतील, पण तरी पण भरपूर गावले आहेत तशा. एवढी मोठी नदीत मी पहिल्यांदाच बघतोय. तर ती पण काढतोय, तिथे वर बांधलेलं होती ते दोरीन वाहू नये म्हणून. आणि ही मोठी आहे, पण किती भेटल्या आहेत त्या बघूया आधी.
तीन भेटले.
तर मित्रांनो 3 आहेत ह्याच्यामध्ये. केवढी साईज आहे ती दाखवतो तुम्हाला, थांबा. छोट्या आहेत की मोठ्या आहेत?
त्या पुलाजवळ खोलायचे.
मित्रांनो कोण काय उघडत नाही आहे, झाकण हे जाम बसलंय. मी इथूनच दाखवतो आता किती आहेत ते. हे बघा, आतमध्ये आहेत 3, हे बघा 3-4 आहेत. आणि ह्याच्यामध्ये आहेत, दाखव. हे बघा, बाकीच्या सगळ्या एकत्र करून वरती दाखवतोच, वरती गेल्यावर सर्व काढून झाल्यावर. आता इथे वरती जातो आणि वरती थोड्या लावलेल्या आहेत छोट्या वाल्या भरण्या. हा, तर आता तिकडे जातो वरती आणि कुणाल पिशवी घेऊन जातोय पुढे आणि <laughs> निशांत काय अजून आला नाही आहे. तर ह्या मगाच्या पुलावर आलो आणि कुठे लावलेल्या आहेत त्या नेमकं मला माहिती नाही आहे, कारण मी लवकर गेलो होतो. म्हणजे 6-7 कोयनी लावल्यानंतर मी घरी गेलो होतो. आणि एकूण काहीतरी 18-19 काहीतरी कोयनी आणलेल्या होत्या आम्ही. तर 7-8 कोयनी लावापर्यंत होतो मी, नंतर मी घरी गेलो होतो. तर आता डायरेक्ट सकाळी आलोय आणि पाण्याच्या आवाजामुळे माझा आवाज कमी येत असेल. तर आता इथे एक लावलं नाही, कुठं आहे? हा, हे बघा इथे एक लावलं नाही. इथे बघा जास्त दगडी आहे, इथे गावण्याची शक्यता आहे तशी, पण एकच गावले. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आई शपथ गुलगुलीत दगडे आहे, हे बघा दगडे गुलगुलीत आहे, पडलो ना बेकार लागल तोंड फुटेल. ती बघा ती पण काढलं नाही आणि त्याच्यामध्ये हाय की नाही बघूया, पण गावल्या आहेत, कारण कोण हातात धरला नाच अशी उभी आहे, त्याच्यामुळे गावली असणार 100%. तर वरची पण काढायला जातोय. ती बघा भरणी, आणि तिच्यामध्ये पण आहेत वाटतं, आहेत आहेत. तर मित्रांनो पुन्हा एकदा पुलावर आलोय आणि आता इथे बघूया शेतामध्ये वरती सगळ्या खोलून, शेतामध्ये नको इथेच खाली एकत्र खोलून झाल्यावर दाखवतो तुम्हाला, सगळ्या एकत्र ह्याच्यात करतो आणि मग दाखवतो. मित्रांनो कोणी खोलता खोलता पाऊस पण आलाय आणि इथे छत्री घेऊन आलोय दोघं. हे बघा ह्याच्यात बाकीच्या पण अजून काढायच्या आणि पाऊस आलाय.
मोठं मोठं खेळतात.
हा बघा केवढा आहे तू. पडल्या काय? पडल्या.
गेले.
अरे केवढा आहे तू, खंय गेला? हा बघा उपडी पडलाय.
काढूसा वाटतं, काढूसा वाटतं तिला.
हा बघा मधीच केवढा आहे तू.
ये रे,
थांब नंतर हातात घेऊया तो, खाली नाही ना जाणार.
त्याला तेच करतो आधी, कोयनीत काढतो तिला.
तर मित्रांनो थंबनेल घ्यायचा आहे, थंबनेलसाठी फोटो इथं घेतो, थंबनेलसाठी फोटो. आता ह्या पुलावरती ह्या सगळ्या कोयनी ठेवतो आणि असा वरचा व्ह्यू घेतो, म्हणजे वरच्या साईडचा पाण्याचा.
ए
हे बघा केवढी आहे ती. अरे अरे केवढी आहे ही. हातात पकड, पळाला दाखव. हे बघा केवढी आहे ती. मित्रांनो थंबनेलसाठी बघा कोयनी बिनी इथं ठेवल्या आणि स्टँड इथं झाडाला लावलं आणि असा थंबनेल घेतला इथून. तर थंबनेल झालेत घेऊन. आणि हे बघा ह्या कुर्ल्या केवढ्या सगळ्यात मोठ्या ह्या, या तीन, ह्या बघा सगळ्यात मोठ्या ह्या, एकदम मजबूत. केवढ्या वगैरे आहेत त्या. ह्या बघा बाकीच्या सगळ्या ह्याच्यात आहेत. तरी हमखास 25-30 गावल्या आहेत, 25 एक तरी गावल्यातच गावल्या आहेत.
ढाकान सोड, ढाकान सोड.
ह्या बघा ह्या भरणी टाकून ठेवतो आहे आणि तिचं झाकण गेलेलं आहे. तर आता ह्या सगळ्या घेऊन जातो.
ए ती पकड, आई जाऊन ती बघ आली.
कुठं आहे? पकड घे, पकडणारा तूच आहे, मला पकडाय खय येते. हे बघा केवढे डेंगे, आई शपथ.
ए आज जा, आज जा.
चला तर आता घेऊन सगळ्या कोयनी निघतो. इथून छत्री वगैरे ठेवलेली आहे तिथे. तर मित्रांनो आता जायची वेळ झाली घरी आणि कोण भरण्याची प्रोसेस चालू आहे आता. ह्या बाकीच्या सगळ्या रिकामी आहेत, त्या मोठ्या पिशवीत भरल्या आहेत आणि ती पिशवीत आहे त्याच्यात सर्व खेकडे आहेत, म्हणजे 2 भरण्या आहेत, एकात मोठ्या आहेत त्या 3. हे बघा ह्या मोठ्या भरणी, ह्या छोट्या भरणीत मोठ्या आहेत 3 आणि बाकी सर्व त्या खालच्या भरणीत आहेत. म्हणजे जेमतेम तुम्हाला सांगतो तर 25 ते 30 खेकडे तरी हमखास गावले. तर आता पटापट घेऊन जाऊया घरी. आणि वाजलेत आता 7 वाजलेत, म्हणजे जेमतेम एक तास झाला. तर आता चला निघालोय आता घरी जायला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तर आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. चला.